खरं म्हणजे आज या ठिकाणी जो जो मराठी मावळा अतिशय तळमळीने या ठिकाणी बोलत आहे, आपल्याला प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अतिशय तळमळ दिसत आहे, कोणाच्या डोळ्यातून अश्रू येत आहे. कारण हा लढा फक्त आरक्षणाचा नाही तर हा गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणाचा लढा आहे. आणि या गरजवंत मराठ्याच्या आरक्षणासाठी जे नेतृत्व उभं राहिलं, कारण एकदम निस्वार्थी नेतृत्व, इमानदार माणूस आपल्याला, वजनाचा पस्तीस किलो असणारा माणूस पण एकदम इमानदार माणूस आपल्याला भेटला, म्हणून एक रुपयाही साहेब कुठल्याही कोणा कोणाचा न घेता स्वतःच्या खर्चानं स्वतः जसं जमल तसं सगळ्यांनी अंतरवाली सराटीचं हे ग्राउंड गाठलेलं आहे आणि अतिशय विराट अशी सभा या ठिकाणी मराठ्यांची झालेली आहे. मी सांगू सांगू इच्छितो की आम्ही जाफराबादवरून जवळपास शहापूरहून वीस किलोमीटर पायी चालत जवळपास आमच्या दोन चार गाड्यातले सर्व मंडळी या ठिकाणी दाखल झालेले आहे. आणि जाफराबादसारख्या तालुक्यामध्ये सुद्धा मागील नऊ तारखेला मनोजदादा जरांगे यांची आम्ही सभा ठेवली होती. त्या सभेच्या निमित्तानं एकशे एक गावामध्ये प्रत्येकानं स्वखर्चानं दौरा करून त्या ठिकाणी सभा ठेवली नऊ तारखेला संध्याकाळी सात वाजता. आणि तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो की सभा दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी दहा तारखेला सकाळी चार वाजता सभा झाली. ही इतिहासात पहिली बीड बीडला तीनला झाली होती सकाळची, हा पाट म्हणजे बीडला तीन वाजता झाली होती. आम्ही नऊची सभा ठेवली, सकाळी सकाळी चार वाजता सभा झाली. आणि खरं म्हणजे इतिहासात नोंद घेण्यासारखं जाफराबाद तालुक्याचं त्या ठिकाणी नाव या ठिकाणी म्हणजे आवर्जून घेऊन तुम्हाला सर्वांना सांगतोय. पण आता सगळ्या गोष्टी ज्या एकदम तळमळीनं सर्व मराठा तरुण, मराठा बांधव, माता भगिनी सगळं इथं मांडत आहे. फक्त सरकारनं आता डोकं ठिकाणावर ठेवून या ठिकाणी आमची अधिक तळमळ न पाहता, आमचा अधिक जीव कासावीस न करता या ठिकाणी आम्हाला वेगळ्या मार्गानं या सरकारला सामोरं न जाण्याचं त्या ठिकाणी प्रोत्साहन म्हणजे प्रोत्साहित न करता त्यांनी तात्काळ आपल्या मराठा समाजाची भावना स- लक्षात घेऊन ताबडतोब म्हणजे पुढल्या दहा दिवसाचा विचार न करता तात्काळ या ठिकाणी आरक्षण जाहीर करावं आणि आमच्या समाजाला उपकृत करावं, एवढं मी या सरकारला यावेळी विनंती करतो.
जय भवानी. आलेलो आहे. आम्ही जवळजवळ अठरा ते वीस किलोमीटर पायी चालून अंतरवाली या ठिकाणी आलेलो आहे. मनोजदादा जरांगे एक चांगलं नेतृत्व मराठा समाजाला मिळालं आहे. आतापर्यंत जीव ओवाळून टाकणाऱ्यांची कमी नव्हती, कमी होती ती फक्त निस्वार्थ नेतृत्वाची, आणि ते निस्वार्थ नेतृत्व आज मराठा समाजाला भेटलेलं आहे. आणि शासनाने जे दिलेली तारीख आम्ही आणखी दहा दिवस वाट बघणार आहोत. त्यानंतर जर शासनाने काही निर्णय घेतला नाही तर आम्ही रस्त्यावरची लढाई आम्ही जरांगे पाटलांच्या नेतृत्वात सुरू करणार आहोत. आणि मराठा समाज आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जरांगे पाटला नेतृत्व थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी थांब सांगतो आणि थांबतो. मराठा आरक
मराठा
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण.
आमचं नातं काय?
जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.
सर्व माझ्या तमाम मराठी बांधवांचं या नगरीमध्ये मी प्रथम स्वागत करतो. आपण गेले चाळीस वर्षापासून आपल्या समाजाला या सरकारनं, मग ते सरकार छकेचं असो की पंजाचं असो की कमलाबाईचं असो, आपल्याला या सर्वांनी या मराठा समाजाला झुलवत ठेवलेलं आहे. आणि मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाने आज आपला सकल मराठा समाज हा एकत्र आलेला असून आपण आज मराठा समाजाने सर्वांना एकत्र आज आलेला आहे आणि सरकारला आता आपण आरक्षण सरकारला द्यावंच लागल कुठल्याही परिस्थितीत आणि देत कशी नाही, आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण हा अल्टिमेट आता सरकारचा आहे. मनोज दादा जे सांगतील तो आमचा मार्ग राहणार आहे. आणि त्यामुळे मी मराठा समाजाला सर्व कळकळीची विनंती करतो की बाबा हो, राजकीय मतभेद विसरून सर्व समाजाने आता एकत्र आलं पाहिजे. अरे कोणत्याही पक्षात असू द्या, सर्वांनी आपल्या भगव्या झेंड्याखाली एकत्र या आणि आपले मनोज दादा सांगेल तो आपला मार्ग आपला असेल. गेले अनेक वर्षापासून इथं मी बघितलं की आपल्या समाजाचे मोर्चे निघताय, आपल्या आई बहिणीवर या सरकारनं लाठीमार केलाय. मित्र हो, कोणाच्या आई आई बहिणीवर तर छोट्या मुलावर इथं लाठ्या काठ्या चालवल्या, कोणाच्या पोटातून गोळी इकून घुसली तर इकून पाठीमागे निघली. अजूनही आमचे बांधव आज तिथं दवाखान्यामध्ये आहे. तर या सरकारला आज अल्टिमेट आहे, याच्यानंतर मराठी आता शांत बसणार नाही आणि आरक्षण देत कसं नाही, आम्ही घेतल्याशिवाय राहत नाही. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. जय जिजाऊ.
एक मराठा, तुमचं आमचं नातं काय?